पहिल्या प्रश्नात काय दिले बघा, दोन आस तीन आस चार या प्रमाणात असलेल्या मोठ्यात मोठ्या दोन अंकी तीन संख्यांची सरासरी किती? मोठ्यात मोठ्या दोन अंकी तीन संख्यांचं गुणोत्तर दिलंय तुम्हाला, दोन आस तीन आस चार. मोठ्यात मोठ्या दोन अंकी तीन संख्यांचं गुणोत्तर दिलंय दोन आस तीन आस चार. आता गुणोत्तर कसं मिळतं तर त्या तीन संख्यांच्या मसावीनं भागून हे गुणोत्तर मिळालं. मोठ्यात मोठ्या सामायिक अवयवानं म्हणजेच मसावीनं भागून हे गुणोत्तर मिळाले. मसावीनं परत ह्या गुणोत्तराला गुणलं की त्या तिन्ही संख्या मिळतील, बरोबर. मसावी आपल्याला माहित नाही किती मानला, एक्स मानला, तर पहिली संख्या किती झाली दोन एक्स, दुसरी संख्या किती झाली तीन एक्स आणि तिसरी संख्या किती झाली चार एक्स. तर लक्षात घ्या, या तिन्ही संख्या कसल्या आहेत म्हणून सांगितलंय, मोठ्यात मोठ्या दोन अंकी संख्या आहेत म्हणून सांगितलंय. त्यातली पण सर्वात मोठी संख्या कुठली आहे चार एक्स. ह्या तिन्हीपैकी मोठ्यात मोठी दोन अंकी संख्या कुठली आहे चार एक्स. मग दोन अंकी संख्या अशी शोधा जी चारच्या पटीत आहे. सर्वात मोठी दोन अंकी संख्या कुठली नव्याण्णव. नव्याण्णवला चारने भाग जातो का? नाही. अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णवला चारने भाग जातो का? नाही जात. त्याच्या अलीकडं सत्त्याण्णव, सत्त्याण्णवला चारने भाग जातो का? नाही. त्याच्या अलीकडं कोण शहाण्णव, शहाण्णवला चारने भाग जातो. चार एक्स बरोबर शहाण्णव, चार गुणाकारात पलीकडे गेल्यानंतर एक्स बरोबर शहाण्णव भागिले चार, चार दुने नवातून आठ गेले एक राहिले, त्याच्यावर घेतलं सहा, सोळा, चारी चौक सोळा. किती आला मसावी? एक्सची किंमत चोवीस आली, म्हणजेच मसावी काय आला चोवीस आला. मग शेवटची संख्या कुठली चोवीस चौक शहाण्णव, मधली संख्या कुठली चोवीस त्रिक बहात्तर आणि पहिली संख्या कुठली चोवीस दुने अठ्ठेचाळीस. लक्षात आलं? चोवीसच्या पटीतल्या अठ्ठेचाळीस, बहात्तर आणि शहाण्णव या क्रमाने येणाऱ्या संख्या आहेत. निश्चित क्रम आहे ना, चोवीस चोवीसच्या फरकाने येणाऱ्या संख्या आहेत. आणि ज्यावेळेस क्रमगत संख्या असतात त्यावेळेस मधली संख्या म्हणजे त्यांची काय असते सरासरी असते. तर ह्या तिन्ही संख्यांची सरासरी बहात्तर येणार, पर्याय क्रमांक दोन. समजलं? जायचं पुढं. दुसऱ्या प्रश्नात काय दिलं बघा, एक ते सत्तर पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची सरासरी ही एक ते पन्नास पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांच्या सरासरीपेक्षा कितीने जास्त आहे. काय करायचं, एक ते सत्तर पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची सरासरी एक ते पन्नास पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांच्या सरासरीपेक्षा कितीने जास्त आहे असं विचारलं. सत्तर मध्ये आणि पन्नास मध्ये कितीचा फरक आहे ते काढायचं. लक्षात येत आहे? एक ते सत्तर, एक ते पन्नास, एक ते सत्तर मधली सर्वात मोठी संख्या कुठली सत्तर, एक ते पन्नास मधली सर्वात मोठी संख्या कुठली पन्नास. या दोन्हीमध्ये कितीचा फरक आहे वीसचा, आणि वीसला दोनने भागायचं तर किती आलं उत्तर दहा. एक ते सत्तर पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची सरासरी ही एक ते पन्नास पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांच्या सरासरीपेक्षा कितीने जास्त आहे दहाने जास्त आहे. पर्याय क्रमांक तीन उत्तर.
ही एक पद्धत झाली. दुसरी पद्धत जर बघायची म्हणलं तर काय करायचं, एक ते सत्तर पर्यंतच्या नैसर्गिक संख्या एक दोन तीन चार असं कुठपर्यंत, सत्तर पर्यंत क्रमाने येणाऱ्या संख्या आहेत. म्हणल्यानंतर क्रमाने येणाऱ्या संख्यांची सरासरी तुम्ही कशी काढू शकता, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन. एक अधिक सत्तर भागिले दोन केलं की तुम्हाला काय मिळणार, एक ते सत्तर पर्यंतच्या संख्यांची सरासरी मिळणार. हां, सत्तर आणि एक किती झालं, एकाहत्तर छेद दोन. एक ते सत्तर पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची सरासरी किती झाली, एकाहत्तर छेद दोन. दोन ने एकाहत्तरला भाग घालू नका, राहू दे तसंच. परत एक ते पन्नास पर्यंतच्या संख्यांची सरासरी याच पद्धतीने काढू शकता. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन. पन्नास आणि एक एक्कावन्न भागिले दोन, राहू दे तसंच. आता ही काय एकाहत्तर छेद दोन ही एक्कावन्न छेद दोन पेक्षा कितीनं मोठं आहे, तर काय करायचं, एकाहत्तर छेद दोन मधून एक्कावन्न छेद दोन वजा करायचं. छेद समान आहे तर एकदाच लिहिणार. एकाहत्तर मधून एक्कावन्न गेले किती आलं, वीस. बे एक बे बेंद आहे वीस. तर दोन्ही सरासरीमध्ये कितीचा फरक आहे, समजलं? जायचं पुढं. तिसऱ्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, तीन संख्या अशा आहेत की पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट आणि तिसऱ्या संख्येच्या तिप्पट आहे. जर त्या तीन संख्यांची सरासरी तेहतीस असेल तर पहिली संख्या कोणती? लक्ष द्या, त्या तीन संख्या आपण काय मानू, ए बी आणि सी. काय म्हणलंय त्यांनी, पहिली संख्या ही दुसरीच्या दुप्पट आहे आणि पहिली संख्या तिसऱ्या संख्येच्या तीन पट आहे. सर्वात लहान संख्या कुठली, तिसरी संख्या सर्वात लहान आहे, तिला एक्स मानू. तर पहिली संख्या किती होईल, तिसऱ्याच्या तीन पट म्हणजे किती, तीन एक्स. आणि पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट आहे म्हणजेच दुसरी संख्या पहिलीच्या काय निम्मे. कळतंय का नाही? वीस हे दहाच्या दुप्पट आहे म्हणजेच दहा हे वीसच्या काय निम्म आहे. तसंच आहे ए म्हणजेच पहिली संख्या ही बीच्या काय दुप्पट आहे, तर बी ही एच्या काय निम्म आहे. मग ए ची किंमत किती आहे, तीन एक्स, याच्या निम्म करा, काय मिळेल तुम्हाला, दुसरी संख्या मिळेल. आणि ह्या तिन्ही संख्यांची सरासरी किती आहे, तेहतीस आहे, बरोबर. तीन संख्या मिळाल्या तर त्यांची सरासरी कशी मिळवणार, तीन एक्स अधिक तीन एक्स छेद दोन अधिक एक्स भागिले तीन बरोबर तेहतीस. तीन संख्यांची सरासरी किती आहे म्हणून सांगितले, तेहतीस आहे. तीन संख्यांची सरासरी कशी काढतो, तीन संख्यांची बेरीज भागिले तीन, सर्व प्राप्तांकांची बेरीज भागिले एकूण प्राप्तांक बरोबर त्याची सरासरी किती मिळणार आपल्याला, तेहतीस. तीन इकडे भागाकारात, पलीकडे गेल्यानंतर गुणाकारात, तेहतीस त्रिक किती झालं पलीकडे, नव्याण्णव. तीन एक्स अधिक एक्स किती झालं, चार एक्स. आणि तीन छेद दोन म्हणजे किती, ही दीड आहे. तीन छेद दोन म्हणजे किती, दीड आहे.
चार एक्स
चार अधिक दीड किती झालं, चार आणि दीड किती झालं? साडेपाच. साडेपाच हे कोणाच्या निम्म आहे? अकराच्या निम्म आहे. तर अकरा एक्स छेद दोन. या तिघांची बेरीज काय येणार आहे? अकरा एक्स छेद दोन. तुम्ही छेद समान करून जरी बेरीज केली तरी सुद्धा हीच येणार आहे. बघायचं इथं कुठला छेद नाही म्हणजे किती आहे? एक आहे. इथं पण कुठला छेद नाही म्हणजे कुठला आहे? एक आहे. इथं छेद किती आहे? दोन आहे. इथं दोन आणण्यासाठी छेदात किती गुणावं लागतंय? दोनने. छेदात दोन गुणलं म्हणून अंशात पण दोन गुणलं. हां, तीन दोने सहा एक्स. इथं पण छेदात दोन गुणलं म्हणून अंशात पण दोन गुणलं. किती झालं? दोन एक्स. सहा एक्स आणि दोन एक्स किती झालं? आठ एक्स. आठ एक्स आणि तीन एक्स किती झालं? अकरा एक्स. आणि छेद समान झालं तर एकदाच लिहिणार अकरा एक्स छेद दोन. आता ही दोन भागाकारात पलीकडे गेल्यानंतर गुणाकारात इकडे कोण राहील? अकरा एक्स बरोबर नव्याण्णव गुणिले दोन. राहू द्या, गुणाकार करू नका. अकरा गुणाकारात पलीकडे गेल्यानंतर नव्याण्णव गुणिले दोन भागिले अकरा. अकरा एक अकरा, अकरा नव्वे नव्याण्णव. एक्स बरोबर नऊ दोन्ही काय मिळालं हे तुम्हाला? एक्सची किंमत किती मिळाली तुम्हाला? अठरा. तुम्हाला विचारलंय काय? पहिली संख्या कोणती? पहिली संख्या कुठली? तीन एक्स. तीन एक्स म्हणजे तीन गुणिले एक्स, तर तीन गुणिले अठरा, अठरा त्रिक किती आलं? चोपन्न. पर्याय क्रमांक चार. समजलं? जायचं पुढं. बघा, सचिनने एक दिवसीय क्रिकेटच्या आठ सामन्यात काही धावा केल्या. नवव्या सामन्यात त्याने बासष्ट धावा केल्या, तेव्हा त्याच्या धावांची सरासरी दोनने कमी झाली. तर त्याच्या नऊ सामन्यातील सरासरी धावा किती? एक दिवसीय सामने म्हणजे कसले? वन डे मॅच, बरोबर ना? पन्नास ओव्हरवाले. अशा आठ सामन्यांमध्ये त्यानं काही धावा केल्या, म्हणजे एक ते आठ वन डे झाल्या, बरोबर? पहिल्या वन डे पासून ते आठव्या वन डे पर्यंत त्यानं काहीतरी धावा केल्या. नवव्या सामन्यात त्याने किती धावा केल्या? बासष्ट धावा केल्या. त्यावेळेस त्याच्या धावांची सरासरी दोनने कमी झाली. कुठली सरासरी दोनने कमी झाली? तर एक ते आठ पर्यंत तो जो वन डे खेळला ना, त्याच्यामध्ये त्याने सरासरी धावा किती केल्या असं मानू? नीट लक्ष द्या. पहिल्या वन डे पासून ते आठव्या वन डे पर्यंत त्यानं ज्या रन काढल्या त्या रनांची सरासरी किती मानली? एक्स. आणि नवव्या वन डे मध्ये त्याने किती रन केल्या? बासष्ट रन केल्या. त्यावेळेस पहिल्या मॅच पासून ते नवव्या मॅच पर्यंतच्या रनांची सरासरी काय झाली? पहिली एक ते आठ पर्यंत किती होती? एक्स. नवव्या मॅच मध्ये बासष्ट रन काढल्यामुळं एक ते नऊ मॅचेस पर्यंतच्या धावांची सरासरी पहिल्यापेक्षा दोन न कमी झाली, म्हणजेच किती? एक्स वजा दोन. समजलं का मला सांगा? एक ते आठ जो वन डे खेळला त्याच्यामध्ये त्यानं ज्या धावा काढल्या त्यातली सरासरी किती मानली आपण? एक्स. नवव्या सामन्यामध्ये त्यानं बासष्ट धावा काढल्यामुळं एक ते नवव्या सामन्यापर्यंतच्या धावांची सरासरी पहिल्यापेक्षा कितीनं कमी झाली? दोन न कमी झाली, म्हणजे एक्स वजा दोन. आलं लक्षात? आता ह्याच्यावरून समीकरण कसं तयार होते बघा.
मग पहिल्या आठ मॅचेसमधल्या धावांची सरासरी किती आहे? एक्स आहे. सरासरीला जर एकूण सामन्याने गुणलं तर पहिल्या आठ मॅचमधल्या रनांची बेरीज मिळेल. कारण सूत्र काय असतं बघा, सरासरी बरोबर सर्व प्राप्तांकांची बेरीज भागिले एकूण प्राप्तांक. सरासरी किती आहे? पहिल्या आठ मॅचमधल्या धावांची सरासरी किती मानली आपण? एक्स. मग प्राप्तांकांची, हां इथं अंशात काय? सर्व प्राप्तांकांची बेरीज. सर्व प्राप्तांकांची बेरीज म्हणजेच काय? एक ते आठ मॅचेसमधल्या सर्व धावांची बेरीज, बरोबर ना? प्राप्तांकांची बेरीज आहे असं राहून द्या तुम्ही, लक्ष द्या. इथं अंशात काय? सर्व प्राप्तांकांची बेरीज. सर्व प्राप्तांकांची बेरीज म्हणजे पहिल्या मॅचपासून ते आठव्या मॅचपर्यंत त्यानं प्रत्येक मॅचमध्ये जेवढ्या रन काढल्या त्या सर्व रनांची बेरीज कुठे येणार? अंशात. ती प्राप्तांकांची बेरीज आपल्याला काढायची, तसंच ठेवतो मी. एकूण प्राप्तांक किती आहेत? एकूण मॅच किती आहेत? आठ. आठ भागाकार, तिकडे आल्यानंतर गुणाकार. तर सर्व प्राप्तांकांची बेरीज, मग सर्व प्राप्तांकांची बेरीज किती आली? आठ गुणिले एक्स, आठ एक्स. सर्व प्राप्तांकांची बेरीज म्हणजेच पहिल्या सामन्यापासून ते आठव्या सामन्यापर्यंतच्या जेवढ्या धावा झाल्या त्या सर्व धावांची बेरीज किती आली? आठ एक्स. लिहा इथं आठ एक्स. पहिल्या मॅचपासून ते आठव्या, बघा पहिल्या आठ मॅचमधल्या रनांची बेरीज आली आठ एक्स. नवव्या मॅचमध्ये किती काढल्या? बासष्ट. मग अधिक जर बासष्ट केलं तर आठ एक्स अधिक बासष्ट ही काय झाली? संपूर्ण नऊ सामन्यांमधल्या धावांची बेरीज झाली. नऊ मॅचमध्ये त्यानं जेवढ्या धावा काढल्या त्या सर्व धावांची बेरीज किती आली? आठ एक्स अधिक बासष्ट. ह्या नऊ सामन्यांमधली जर सरासरी काढायची म्हणलं तर सर्व नऊ सामन्यांमधल्या धावांची बेरीज भागिले नऊ, बरोबर. सरासरी किती येणार आहे? एक्स वजा दोन. सरासरी किती येणार आहे? एक्स वजा दोन. हे समीकरण सोडवलं की तुम्हाला एक्सची किंमत मिळते. आणि एक्स म्हणजेच काय? पहिल्या आठ सामन्यांमधल्या सरासरी धावा. आपल्याला काय विचारले? नऊ सामन्यांमधल्या सरासरी धावा. एक्सची किंमत मिळाली की तुम्ही एक्स मधून काय करा? दोन वजा करा, तुम्हाला नऊ मध नऊ सामन्यांची सरासरी मिळते. आलं लक्षात? चला सोडवायचं ते. नऊ भागाकार, पलीकडे गेल्यानंतर गुणाकारात आठ एक्स अधिक बासष्ट बरोबर नऊ गुणिले एक्स वजा दोन, बरोबर. मग काय करा, आठ एक्स अधिक बासष्ट तसंच राहू द्या. हां, नऊ नि कंसातल्या प्रत्येक पदाला गुणायचं. नऊ गुणिले एक्स किती झालं? नऊ एक्स. आणि नऊ गुणिले वजा दोन किती झालं? वजा अठरा. आता नऊ एक्सला इकडे घ्या, बासष्टला पलीकडे पाठवा.
एक्स एक्स वाली पदं एकत्र घ्यायची ना, नऊ एक्सला इकडे घ्या, नऊ एक्स अधिक आहे, इकडे आल्यानंतर काय होईल? वजा नऊ एक्स, अधिक बासष्ट पलीकडे गेल्यानंतर काय होईल? वजा बासष्ट, पलीकडे कोण राहिलंय? वजा अठरा, आणि हे अधिक बासष्ट पलीकडे गेल्यानंतर वजा बासष्ट. आता दोन्ही वजा वजा म्हणल्यानंतर काय होईल? बेरीज होईल. बासष्ट आणि अठरा किती झालं? ऐंशी, परंतु चिन्ह कुठलं राहील? वजा. आठ एक्स मधनं नऊ एक्स जात नाही, नऊ एक्स मधनं आठ एक्स गेलं, किती राहिलं? एक्स, मोठ्या संख्येत चिन्ह, बरोबर ना? एक अधिक आणि एक वजा असेल तर काय होते? वजा बाकी होते. आठ एक्स मधनं नऊ एक्स जात नाही म्हणून नऊ एक्स मधनं आठ एक्स गेलं आणि मोठ्या संख्येत चिन्ह वजा एक्स, वजा एक्स बरोबर वजा ऐंशी म्हणजेच एक्स बरोबर किती? ऐंशी. तर पहिल्या आठ सामन्यांमधल्या धावांची सरासरी एक्स मानली होती, ती किती आली? ऐंशी. आपल्याला काय काढायचं आहे? नऊ सामन्यांमधील धावांची सरासरी काढायची, एक्स पेक्षा दोन न कमी म्हणजेच ऐंशी वजा दोन किती? अठ्ठ्याहत्तर. पर्याय क्रमांक तीन. समजलं? जायचं पुढे. पाचव्या प्रश्नात काय दिलं बघा, एका वर्गातील चाळीस विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी तेरा पॉईंट पाच वर्ष आहे. वर्ग शिक्षकासहित सर्वांच्या वयाची सरासरी चौदा वर्ष आहे, तर वर्ग शिक्षकाचे वय किती? आता काय करायचं बघा, चाळीस विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी दिली तुम्हाला किती? तेरा पॉईंट पाच. एकूण विद्यार्थी चाळीस, एकूण प्राप्तांकांना जर त्यांच्या सरासरीने गुणलं तर काय मिळेल तुम्हाला? चाळीस विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज भेटेल. लक्षात घ्या, विद्यार्थी किती आहेत एकूण? चाळीस. चाळीस. त्यांच्या वयाची सरासरी किती आहे? तेरा पॉईंट पाच. आणि मी काय म्हणतोय, सरासरीनं जर एकूण विद्यार्थ्यांना गुणलं तर त्यांच्या वयाची बेरीज मिळणार तुम्हाला. कसं काय? सरासरीचं सूत्र काय? सरासरी बरोबर सर्व प्राप्तांकांची बेरीज भागिले एकूण प्राप्तांक. सरासरी किती आहे? तेरा पॉईंट पाच. कसे आलेले असणार? सर्व विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज घेतलेली असणार आणि भागिले एकूण प्राप्तांक म्हणजेच काय? चाळीसनं भागलेलं असणार. मग चाळीस भागाकार तिकडे नंतर गुणाकारात, म्हणजेच सरासरीला जर एकूण प्राप्तांकांनी जर गुणलं तर सर्व प्राप्तांकांची काय मिळते? बेरीज मिळते. मग एकूण प्राप्तांक म्हणजे एकूण विद्यार्थी आहेत चाळीस, त्याला जर सरासरी तेरा पॉईंट पाच न जर गुणलं तर काय मिळणार? चाळीस विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज भेटणार, बरोबर? हां, चार न गुणायचं, शंभर चोक चारशे, पस्तीस चोक एकशे चाळीस, चारशे अधिक एकशे चाळीस किती झालं? पाचशे चाळीस, वरती एक शून्य, पॉईंट किती घर सोडून? एक घर सोडून. चाळीस विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज किती आली? पाचशे चाळीस. लक्षात येत आहे? आता ह्याच्यामध्ये वर्ग शिक्षक ॲड होणार, म्हणजे अगोदर किती लोक होते? चाळीस होते. आता वर्ग शिक्षक ॲड झाल्यानंतर एकूण लोकसंख्या किती झाली? एक्केचाळीस. आणि या एक्केचाळीस लोकांचं लोकांच्या वयाची सरासरी किती आहे? चौदा. तर चौदाने जर एक्केचाळीसला गुणलं तर एक्केचाळीस लोकांच्या वयाची काय भेटेल तुम्हाला? बेरीज भेटेल. चौदा एक चौदा, चार हातच्याला एक, चौदा चौक छप्पन आणि एक सत्तावन्न.
ही तुम्हाला एक्केचाळीस लोकांच्या वयाची बेरीज मिळाली. मग आता लक्षात घ्या, पाचशे चौऱ्याहत्तर जी बेरीज आहे त्यातनं पाचशे चाळीस बाजूला काढायचं. पाचशे चौऱ्याहत्तर मधनं पाचशे चाळीस काय करायचं? वजा करायचं. कारण हे पाचशे चौऱ्याहत्तर बेरीज कोणाचे? चाळीस विद्यार्थी. पाचशे चौऱ्याहत्तर ही बेरीज कोणाची आहे? ह्या एक्केचाळीस लोकांच्या वयाची बेरीज आहे. मग ह्या एक्केचाळीस लोकांमध्ये कोण आहेत? चाळीस विद्यार्थी आणि एक शिक्षक. मग त्यातल्या चाळीस विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज किती आहे? पाचशे चाळीस. मग पाचशे चौऱ्याहत्तर मधनं चाळीस विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज म्हणजेच पाचशे चाळीस बाजूला काढा, जे राहिलेलं वय आहे ते कोणाचं आहे? ते वर्ग शिक्षकाचं वय आहे. आणि आपल्याला काय विचारलं? वर्ग शिक्षकांचं वय विचारलं. मग पाचशे चौऱ्याहत्तर मधनं वजा पाचशे चाळीस केलं, चौऱ्याहत्तर मधनं चाळीस गेलं तर किती आलं? चौतीस. तर त्या वर्ग शिक्षकांचं वय किती? चौतीस वर्षे. पर्याय क्रमांक दोन. समजलं? जायचं पुढं. सहाव्या प्रश्नात काय दिलं बघा, एका वर्गातील सर्व विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी पंधरा वर्षे आहे, त्यापैकी पंधरा विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी बारा वर्ष आहे आणि उरलेल्या विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी सोळा वर्ष आहे, तर त्या वर्गातील एकूण विद्यार्थी किती? काय करायचं बघा, वर्गातील एकूण विद्यार्थी किती असं विचारले. एकूण विद्यार्थी वर्गातले एक्स मान मानले, बरोबर. या सर्व विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी किती आहे? पंधरा. म्हणल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांच्या सर्व विद्यार्थ्यांच्या वयांची बेरीज किती येईल? कसे काढणार? सर्व विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी दिली तुम्हाला पंधरा, एकूण विद्यार्थी किती मानले तुम्ही? एक्स. मग एकूण प्राप्तांक किती आहेत? एकूण प्राप्तांक किती आहेत? एक्स. एक्स न जर सरासरीला गुणलं तर सर्व विद्यार्थ्यांच्या वयांची बेरीज भेटेल ना तुम्हाला, बरोबर. एकूण विद्यार्थी किती आहेत? एक्स. एक्स न सरासरीला गुणा, सरासरी किती आहे? पंधरा. पंधरा गुणिले एक्स, वर्गातल्या सर्व विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज किती झाली? पंधरा एक्स. त्यापैकी पंधरा विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी किती आहे? बारा. मग एक्स जे विद्यार्थी आहेत ना त्यापैकी पंधरा विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी किती आहे? बारा. हे जे पंधरा विद्यार्थी आहेत त्यांना जर त्यांच्या सरासरीने जर गुणलं तर काय मिळेल? ह्या पंधरा विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज मिळेल. लक्षात घ्या. हां, ह्या पंधरा विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज कशी काढणार? बारा पंचे साठ, शून्य हातचे सहा, बारा एक बारा सहा अठरा. या पंधरा विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज किती आली? एकशे ऐंशी वर्ष आली. सर्व विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज किती आली ती आपली पंधरा एक्स वर्ष. आणि आता काय म्हणले बघा, पंधरा विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी बारा वर्ष आहे आणि उरलेल्या विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी किती म्हणले? सोळा वर्ष म्हणले. मग एकूण विद्यार्थी आहेत एक्स, त्यापैकी हे पंधरा गेले तर उरले किती विद्यार्थी? एक्स वजा पंधरा.
लक्षात घ्या, एकूण विद्यार्थी मानले होते आपण एक्स, त्यातले हे पंधरा विद्यार्थी गेले तर उरलेले विद्यार्थी म्हणजे किती? एक्स वजा पंधरा. आणि ह्यांच्या वयाची सरासरी किती आहे म्हणून सांगितलं? सोळा. सरासरीने जर ह्या विद्यार्थी संख्येला गुणलं तर काय मिळेल? उरलेल्या विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज मिळेल. सोळाने आतमध्ये गुणा, हां सोळा गुणिले एक्स किती झालं? सोळा एक्स. सोळा गुणिले पंधरा, सोळा पंचे ऐंशी, शून्य हातचे आठ, सोळा एक सोळा आणि आठ किती झालं? चोवीस. अधिकचा आणि वजाचा गुणाकार काय येतो? वजा. बघा एकूण विद्यार्थी किती आहेत? एक्स. त्यापैकी पंधरा विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज किती आहे? एकशे ऐंशी. आणि उरलेल्या विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज किती आहे? सोळा एक्स वजा दोनशे चाळीस. आणि सर्व विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज किती आहे? पंधरा एक्स. मग मला सांगा, सर्व विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज पंधरा एक्स ही कशी मिळणार आपल्याला? पंधरा विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज एकशे ऐंशी आणि उरलेल्या विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज सोळा एक्स वजा दोनशे चाळीस. बघा एकूण विद्यार्थ्यांपैकी पहिल्या पंधरा विद्यार्थ्यांच्या वयांची बेरीज किती? एकशे ऐंशी. आणि उरलेल्या विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज किती? सोळा एक्स वजा दोनशे चाळीस. आणि ही सर्व मिळून बेरीज किती आहे? पंधरा एक्स. सर्व विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज किती आहे? पंधरा एक्स. कळलं का समीकरण कसं तयार झालं? हम्म. सोळा एक्सला इकडं आणा, पंधरा एक्स, सोळा एक्स अधिक आहे, इकडे आल्यानंतर वजा सोळा एक्स. पलीकडे काय राहिलं? एकशे ऐंशी वजा दोनशे चाळीस. हां, एक संख्या अधिक एक संख्या वजा म्हणल्यानंतर काय होणार? वजा बाकी. दोनशे चाळीस मधनं एकशे ऐंशी गेलं, किती आलं? साठ. चोवीस मधनं अठरा गेलं सहा, शून्याला शून्य हाय असं. हां, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा साठ. पंधरा एक्स मधनं सोळा एक्स जात नाही, सोळा एक्स मधनं पंधरा एक्स गेलं, किती आलं? एक्स. मोठ्या संख्येचं चिन्ह किती? वजा. वजा एक्स बरोबर वजा साठ म्हणजेच एक्स बरोबर किती? साठ. तर वर्गात एकूण किती विद्यार्थी आहेत? साठ विद्यार्थी आहेत. पर्याय क्रमांक एक. समजलं?